होण्याचं कारण अचानक पाऊस आलाय. मी धायरीमध्ये राहते, म्हणजे आपलं वृद्धाश्रम धायरीमध्ये आहे. आणि आज सकाळीच इथे बघा पाऊस आलाय. हे ज्वारीची शेती, सगळं पीक खराब होणार. हा पाऊस. शहरात खूप सर्दी, खोकला, तापाचे रुग्ण आहेत. साथच आली आहे खूप. आठ दहा दिवसापासून अशी ढगाळ हवा, रोगट वातावरण झालं आणि आज तर सकाळी सकाळी पाऊसच पडतोय, म्हणजे कळत नाही. निसर्गचक्र असं विचित्र झालंय. माणसं विचित्र झाले त्याप्रमाणे निसर्ग पण विचित्र झालाय. हे बघा, पाऊसच पाऊस पडतोय. आता काय, हे सगळं ज्वारीचं पीक तर गेलं, कारण कणस आलेली ज्वारीला आणि त्याच्यावर पाऊस पडतोय, म्हणजे ती सगळी खराब होऊन जाणार ही सगळी ज्वारी. कसे बिचारे शेतकरी कसे काय करणार ना. मी मागे पण एकदा व्हिडिओ टाकला होता. त्या शेतीमध्ये त्या मावशी, शेतकरी मावशी आहेत ना, त्या सगळं शेत कसत होत्या. नंतर पेरणी केली, नंतर त्याचं सगळं एक एक निगा गवत काढणं असेल, बाकीची सगळी निगा राखणं असेल, पाणी देणं असेल, हे सगळं केलं. आणि आत्ता पीक आलं होतं, छान आलं होतं. आता पाऊस पडला. आता एवढा पाऊस पडला ना, अशी ढगाळ हवा, पाऊस, तर ह्याच्यातून राहणार नाहीये. म्हणजे जानेवारीमध्ये पाऊस पडतोय.
कचऱ्याची गाडी. कचऱ्याचं वर्गीकरण करा असं सांगतायत कचऱ्यावाले. टेम्पो मध्ये स्पीकर लावलाय. चला बाय बाय.